दिवा येथील कचराभूमीमुळे पर्यावरणाचं नुकसान झाल्याने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने ठाणे महापालिकेला दहा कोटी वीस लाख रुपयांचा दंड भरण्याचे आदेश दिले आहेत. या निर्णयासंदर्भात अपील करणार असल्याचा दावा महापालिकेने केला आहे. दिवा शहरात ठाणे महापालिकेची कचराभूमी होती. महापालिका क्षेत्रातील विविध भागातील गृहसंकुलं, आस्थापनांना कचरा गोळा करून तो दिवा कचराभूमीत नेला जात होता. महापालिका क्षेत्रात दररोज एक हजारहून अधिक टन कचरा निर्माण होतो. कचराभूमीत कचऱ्याचे डोंगर तयार झाले होते. तसंच रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण झाला होता. या कचराभूमीमुळे जैवविविधता धोक्यात आल्याचं पर्यावरण रक्षण मंडळाचं म्हणणं आहे. लवादाने यासंदर्भात दंड ठोठावल्याने महापालिकेने दहा कोटी वीस लाखाचा दंड भरण्याचे आदेश दिले. दरम्यान या संदर्भात अपिलात जाणार असल्याची माहिती उपायुक्त मनीष जोशी यांनी दिली आहे.